आणि अय छोकू, ती पिशी कुठे गेली ग बाई? त्याच्यात हे होतं माशाची.
ती थांब.
तर हाय हॅलो नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो आणि दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर कशा आहात तुम्ही सगळ्यात आधी? तर मी मस्त आणि मजेत आहे. तर चला, आज आहे रविवार आणि मी चाललेली आज मेथीची भाजी उपटायला. तर आपली त्या दिवशी रविवारी नेली होती काही ना अजून राहिलेली, तर ती आज उपटून बाजारला घेऊन जाणार आहे. तर मेथीची भाजी, उशी कांद्याची पात पण काढू, पालक उसा काढू आणि थोडासा वाटाणा आहे, आपण वाटाणा तोडला तो. तर वाटाण्याच्या काही शेंगा आहेत, तर वाटाणा तोडायचा व्हिडिओ मी काही घेतला नाही, कारण की वाटाण्याला बाजार नाही, त्याच्यामुळं माझं काही मन झालंच नाही वाटाण्याचा व्हिडिओ घ्यायला. तर असं झालं, जाऊ द्या चला, अवघड असतंय लय शेतकऱ्याचं. तर खाली बघा आपले कांदे पण काढायला आलेले इथं, ते बघा तिकडं. तर चालेल, छोकूचे बाप्पा म्हणतात पाणी द्यायचं, पण मला वाटत नाही का पाणी द्यावं म्हणून, पण त्यांचं चाललंय अजून एक पाणी द्यायचं, पण मला असं वाटतं घ्यावा काढून. तर बघू काय म्हणतात. तर तर चला आता मी तिची भाजी उपटीते. आणि आजीन बाबा उसाक वाटाणा तोडायला गेलेले, तर थोडासा राहिलेला आहे नाही म्हणून धड त्याची गोणी पण भरणार नाही एकदम सगळा द्यायला. मग म्हणलं आज बाजारातच घेऊन बसू आणि तर मग बाजारात बघू आता बसणारच आहे घेऊन. तर असं आहे. तर चला, आंब्यांना पण किती मस्त बार आलाय बघा, छान आलाय बघा इकडं सगळ्या आंब्यांना सर बाबांच्या. पण आभाळ लय आल्यामुळे ना आभाळाने बराचसा गळून गेलाय, इकडं आलाय हे का. आमच्या आंब्याला नाही आला घरच्या, तर सर बाबांच्या आंब्यांना लयच बार आहे. मी पण आजच बघितलं एवढं बारीक. तर बघा लिंबुनीला लिंबुनिया पण भरपूर आलेल्या आहेत, लिंब पण भरपूर आल्यात आणि फुलं पण आहेत काही, बघा इकडं फुलं पण आहेत.
तर बघा आंब्याला बार किती आहे. सगळ्याच आंब्यांना आहे. तर असं आहे. तर चा आपला लसूण बघू, कारण लसणावर लय रोगाट होतं, आता थोडा कमी झालेलं. तर बघा हा आपला लसूण आहे, रोगाटच आहे लसणावरती. काय झालंय काय माहिती, ते जराशी हेच व्हाय ना. तर चला औषध मारते ना छकूचे पप्पा परत एखादं. तर असं आहे. आणि यातलं सगळं खुरपून काढलं आजीनी, मी नाही खुरापलं, आजीनीच खुरापलं, कारण माझा हातच नाही पोहोचला इथपर्यंत, असं झालं. तर असं आहे. तर ती भाजी उपटायची आहे आपल्याला. बघा भाजीला बरेचसे फुलं पण आलेत कुठं मुडं, पण जाऊ द्या, जशी जाईन तशी जाईन, तसा बी त्याला बाजारच नव्हतं, त्याच्यामुळं जाऊ द्या मरू द्या, जशी जाईन तशी जाईन. निदान आपलं म्हणजे बाजारापुरते तर पैसे होतीलच ना. तर असं आहे बघा याला फुलंच आलेले आहेत. तर जाऊ द्या, घेऊ आता आपण तोडून. तर बघा छकू पण आली आपल्याला उशीक मेथी मेथीची भाजी उपटू लागायला. <laughs> तर पाण्याची बाटली ते घेऊन आली. आणि छकूचे पप्पा पण आलेले आहेत वर औषध मारित्यात ते तिकडं लवाळ्याला, इथून नाही दिसत आता. तर असं आहे, पटापटा उपट आता छकू. हा तर एवढ्या जुड्या उपटून झाल्यात माझ्या.
हा पण बरं का विकायला.
बघा हा अर्धा सारा उपटलाय मी, इकडं एवढ्या जुड्या उपटून झाल्यात. आणि अजून हा सारा, अजून हा सारा आणि याच्या पलीकडला एक सारा, असे दोन सारे हे दोन्ही उपटायचेत आम्हाला.
होईन का आपलं?
हा होईन रपा रपा उपट, पटापटा पटापटा पटा उपटायचं.
होईन का आपलं?
तर बघा छकू आमची कशी उपटे ती. काय म्हणतात ना, शेतकऱ्याची मुलगी वायाला जाणार नाही <laughs> आहे की नाही. सगळे काम आलेच पाहिजे शेतीतले, अभ्यासासोबत मार्कासोबत परत शेतीतले सुद्धा काम आले पाहिजे.
हम्म.
कशात अडून नाही पडायचं, आहे की नाही छकू.
हम्म. उद्या सायन्सचा पेपर आहे.
उद्या छकूचा सायन्सचा पेपर आहे. तर चला. आणि आज दादा गेलेला आहे, दादा असतो तो पण उपटू बिपटू लागतो, काही पण शेतातलं काम करू लागतो, पण त्याचा आज एन सी सीचा पेपर आहे नगरला.
रिटायर होणार आहे, रिटायर.
<laughs> रिटायर होणार आहे छकू म्हणते आता तो.
म्हणजे आता दहावीला नाही त्याची एन सी सी आणि अकरावी बारावीला घेतली तर हाय असं म्हणत होता.
हा तर दादा गेलेला आहे एन सी सीचा पेपर द्यायला, नगरला गेलेला आहे तो. आणि आता त्यांनी हा एन सी सीचा पेपर दिला तर त्याला ए सर्टिफिकेट भेटन. आणि नंतर बारावी का अकरावीला परत एन सी सी घेतली तर त्याला बी आणि सी दोन सर्टिफिकेट भेटत्यान, सी असे. तर बघू आता पुढली बात, पुढं पुढं काय त्याचं ठरत आहे काय नाही ते त्याच्यावर डिपेंड राहीन. तर आता सध्या तर तो ए सर्टिफिकेट घेणारच आहे आता. तर चला आता आम्ही घेतो ही मस्तपैकी भाजी उपटून.
एक जोडी झाली.
हा छकूची एक जुडी झाली. चला य तर मी बांधून घेते आणि उपटून पण घेते. चला परत नंतर भेटते तुम्हाला.
तर पटक्यात सगळं आवरून आलो होतो बाजारामध्ये, पण बाजारामध्ये कुठं जागाच भेटाना. तर मग इकडं थोडीशी जागा होती, इकडंच मी मग मांडून घेतलं दुकान. तर मेथीची भाजी, पालक आणि थोडासा आपला नाही म्हणून वाटाणा पण होता आणि कांद्याची पात आणली होती बरीच लई, पण ती निसायला झालीच नव्हती म्हणून मी तिथं जाग्यावरच जोड्या बांधित होते. इकडं बघा, तर कांद्याच्या पातीला पण लई गिराईक होतं. तुम्हाला काय काही निवडून पण देत नव्हते, तेच मागत होते बघा इकडं. आणि जागेचं तर असाच प्रॉब्लेम होता आणि इकडं थोडंसं तुटक होतं म्हणून थोडं गिरायकं कमी येत होतं. नंतर इकडं पिशी ठेवली, तिथं जागा झाली, मग तिकडं गेलो आम्ही. सगळं सामान मग मी तिकडं घेऊन गेले आणि तिकडंच बाजार, तिथं मग पटपट भाजी आणि तेन पण म्हणजे विकत होती. त्याच्यामुळं म्हणलं चला आता आपण तिकडंच जाऊ. तर चला आलो बाजारावरून मस्तपैकी बाजार पण केला इकडे एवढा असा. खोबरं पण आणलं बघा इकडं, ऐंशी रुपये पावशेर खोबऱ्याला तर लई हे झालं. आणि छकूसाठी गाजर आणले, छकूला गाजरचा हलवा आवडतो म्हणून तर असं आणलं. आणि हे छकूला स्लीप नव्हती म्हणून मी स्लीप पण ते आणलं, भेळ पण आणली. तर बाजारात आमचे झाले बाराशे तेराशे रुपये झाले. काही छकूच्या पप्पाने ते उशिरा आणली मेथी, काही मेथी राहिली मग त्याच्यामुळं तर असं झालं. आणि मग नंतर म्हणलं चला बाजार पण करा. आणि ए छकू, ती पिशी कुठे गेली ग बाई? त्याच्यात हे होतं माशाची.
ती थांब.
तर दादाला खायचे होते मासे. ते मागच्या वेळेस आम्ही ती पावडर आणली होती, त्या पावडर मध्ये त्याला म्हणजे हे मासे लावून खायची होती ती पावडर.
हगीत आहे ती.
हा, तर ती पावडर बघा.
अलिशा.
हा, तर त्या पावडर त्याच्यामध्ये त्याला लावून हे मासे तळायचे, मग छान मस्त होत्यात. तर आता मी ते तिच्यासाठी करणार आहे. आणि छोकूच्या पप्पासाठी ते म्हणले भात घाल, मला साखर भात खायचा आहे म्हणून तांदूळ घालते, आता भात घालते. आणि सकाळचं थोडं बेसन राहिलेलं आहे आणि थोड्या भाकरी करते आता. तर चला आता घेते आवरून, स्वयंपाक करून घेते. आणि तुम्ही सगळे मासे खायला या, मी मस्तपैकी मासे तळणार आहे आता मस्त झणझणीत. तर चला घेते तळून मस्तपैकी. तर बघा इकडं छकूचं गाजर आणले म्हणल्यावर तिला लगेच गाजराचा हलवा बनवायचा आहे. तर छकू लागली गाजरचा हलवा बनवायला किसायला. तिलाच येतोय बरं का, मला काय गाजरचा हलवा येत नाही, मी अजूनपर्यंत कधी गाजर गाजरचा हलवा केलेला पण नाही. तिने दोन तीन वेळा करून खाल्लाय गाजरचा हलवा. मी गाजर आणले का ती करती आणि खाती एकटीच. आज म्हणलं तू कर आणि मला पण खाऊ घाल बरं कशी करती. तर तिचं काम चालू आहे गाजरच्या हलव्याचं करायचं. आणि मी इकडं करते भाकरी आणि इकडं भात टाकलाय खाली. तर चला, आणि इकडं मासे हे करायला टाकलेत, त्या पावडरमध्ये भिजायला ठेवलेत, म्हणजे मग ते तळून घ्यायचे.
मच्छी
तर अशी तयारी चाललेली आहे आमची. तर चल, हा हा, तर बनल्यावर तुम्हाला दाखवतेच.
या गाजरचा हलवा खायला पण बनले
छकू करणार आहे बरं का, पण आता मी बघते कशी करते कशी नाही त्याची रेसिपी मी पण शिकते. एवढा एवढा जीव आहे पण त्याला बरंच काय काय येत आहे बरं का. <laughs> तर चला, मोबाईलला बघून सगळं शिकतात मुली नाही का असं आहे. तर चला,
काजू बदाम
तर इकडं छकूची रेसिपी चालू झाली बघा.
घी टाकी दे.
हम्म तिने गावरून तूप टाकले याच्यामध्ये आणि थोडंसं साधं तूप पण टाकले. तर असं
दूध टाकी ते.
आता काय टाकी ती दूध, तर दूध पण टाकी ती बघा. तर अशी चालली छकूची रेसिपी.
साखर टाकायची.
अजून साखर टाकायची याच्यामध्ये.
काजू बदाम नाही ना, तर काजू बदाम टाकले असते.
तू म्हणायचं ना मगाशी मी घेतले असते ना मग काजू बदाम, तू कुठं म्हणली काजू बदाम पण लागतात त्याला.
हा ते राहिले जाऊ दे, काय नाही तसं पण बाहेर लाग.
तर हे सगळं ती ना गावात गेली का तिच्या मोठ्या मम्मीचं बघती आणि बराबर तसं बनविती. मला तर काय शेतीच्या कामामुळं काय बनत नाही असं काय काय बनवायला. कविता ताई घरी असतात.
पण मी खाली ते तुला खाऊ.
हा, पण छकू घालती मला खाऊ सगळं. <laughs> तर असं आहे, इकडं साखर टाकायचं काम चालू आहे तिचं.
साखर पण मी प्रमाणातच टाकली होती माहिती का तुला मम्मी?
हम्म टाक, तुला काय टाकायचे ते.
जास्त नव्हती टाकली, वाढावं पण नाही.
हा ना,
हा
ही आलो खोकत खोकत, हे तर कायम खोकत असत आहे. झालं का छकू? नाही झालं तर चला आता मी पण घेते पटक्यास आवरून आणि गाजरचा हलवा पूर्ण झाल्यावर तुम्हाला पण बोलवते. बघा व्हिडिओ. <laughs> हा
माझा घे, मी बनवले. माझा पण घे, मी बनवले.
तो बघा गाजरचा हलवा एकदम भारी आणि मस्त झाले. तुम्ही पण सगळेजण या खायला. आणि बघा इकडं हम्म तो दादानी पण घेतलाय खायला.
बनवलाय का? बनवलाय कोणी? मी बनवलाय, मी मी त्याला का ए
हम्म छकुनी बनवलाय, एकदम भारी मस्त झालाय. तो दोघांपुरताच झाला, दोघांनी घेतला, पण त्यातला एक एक घास मला त्यांनी पहिल्यांदा घातला. त्यांनी खायच्या आधी मला घास घास घातला.
पुढच्या वेळेस तू कर जास्त.
हा, पुढल्या वेळेस मी तुमच्यासाठी छान मस्त करीन. हा, तर छकुनी खरंच इतका छान मस्त गाजरचा हलवा केलाय आणि खायला लय छान वाटतोय, म्हणजे छान लागतोय.
हम्म. हम्म.
हाय रे.
हे बघा कोंबड्या आमचा पळू पळू येऊन लगेच घेतली वाटी भरून. <laughs> चालतंय चला. तर असं आहे, चला इकडं डाळ झाली आपली, डाळ भात लावलं तर वरणाला फोडणी दिली आणि हे नको टाकू त्याच्यात.
आता काय ये ये
तर आता हे मासे तळायचेत, त्याला बुडवलं होतं काय?
अग मम्मी, तिथं आम्ही आणायला गेलो तो असा वास येत होता का त्या मटणाचा आणि त्याचा लिगा वास येत होता.
चल तू तिथं बसून खाऊन घे आता. हा ना, दादूला आवडत ना लय, छकुला नाही आवडत लय मटण मच्छी असं काय ती लय खात नाही.
हा.
तिला हे असं लागत गाजरचा हलवा, अजून काय ग, पास्ता, नूडल्स, अजून
हम्म बटाट्याचं काहीतरी करायचं.
बटाट्याचं काहीतरी करायचं, वेफर्स, बटाटे फिंगर करायचे तिला, असं असं आवडतं तिला. तर असं आहे. तर चला आता घेते मासे तळून.
तर इकडं सगळी तयारी झाली बघा. दादानी तर काय मासे तळता तळताच खाल्ले. तर कढईमध्ये मासे तळले होते, ते कढईत काढून घेतले. तर त्यांनी म्हणजे जेव्हा मी तळीत होते तळता तळताच खाऊन घेतले. तर मग नंतर इकडे यांच्यासाठी बॉबी पण तळल्या होत्या. आणि छकू म्हणली मला सोयाबीन, तर तिच्यासाठी सोयाबीन पण थोडं पावडरमध्ये तळलं होतं बघा इकडं. तर ती खात होती ते सोयाबीन, तिला तसं सोयाबीन आवडतं. तर चला या तुम्ही पण जेवायला, आम्ही पण जेवतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.